केज तालुक्यातील साळेगाव येथील जन्मभूमी असलेले बहुजन विकास परिषद या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश तात्या गालफाडे यांनी केज येथील मुक्ताई लॉन्स येथे जनसंवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे, माजी आमदार सुनील धांडे, शिवसेना बीड जिल्हा अध्यक्ष रत्नाकर शिंदे कुलकर्णी, शेकापचे नेते भाई मोहन गुंड, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक हनुमंत भोसले, पाटोळे महाराज, पत्रकार भागवत तावरे यांच्यासह अनेक मान्यवर तसेच मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली होती.
लक्षात घ्या, ही जागा केजची जागा, जसं मी म्हटलं की ही दिवंगत लोकनेते मुंडे साहेबांच्या प्रेमाखातर ही जागा घेतली होती. आता मुंडे साहेब नाही, ते युतीचे शिल्पकार होते, युती नाही, त्या युतीचा वसा वारसा जपणारी माणसंही नाही. ती तशी माणसं असती तर त्यांनी सत्तेसाठी तडजोडी केल्या नसत्या. त्यामुळे आता या जागेला आम्ही पुन्हा मागणी करायची ठरवलेली आहे. महाविकास आघाडीकडे या जागेची मागणी करावी सन्मान्य पक्षप्रमुखांनी, तसं आम्ही आमच्या वतीनं पक्षप्रमुखांना मांडलेला आहे. राहिला प्रश्न या भागाचा उमेदवार कोण असणार, तर मला वाटतं हा निर्णय सर्वस्वी हा पक्षप्रमुखांचा निर्णय असणार आहे. निश्चितपणे गालफाडे असतील, अजून खूप सारे लोक जे इच्छुक आहेत, अशा इच्छुक लोकांची चर्चा होत राहील आणि त्या इच्छुकांच्या मुलाखती सुद्धा यथावकाश पार
40 वर्षापासून जे आहे ते मुंदडा कुटुंबाकडे इथली आमदारकी आहे. बदल झाला पाहिजे असं वाटतंय का? काय बदल झाला पाहिजे?
मी जसं म्हटलं ना की मागास प्रवर्गातनं आलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी म्हणून आपल्याकडे राजकीय आरक्षण आहे, परंतु अशा आरक्षित जागांवर खऱ्या अर्थाने तितक्या उपेक्षित समुदायाचे प्रतिनिधी आले का, हा खरा चर्चेचा विषय राहतो. मला असं वाटतं की मुंदडा घराण्याची 30-40 वर्षांपासून जी एक हाती पकड या मतदारसंघावर होती, तुलनेमध्ये तसं काही इथे काही विकास झालाय का? तर मी पुन्हा पुन्हा सांगते की अंबाजोगाई असेल किंवा परळी असेल किंवा केज असेल, या सगळ्या भागात पावसाळी एक MIDC जर उभी राहत नसेल तर निश्चितपणे बदल होण्याची गरज आहे.
केज अंबाजोगाई मतदारसंघातील सर्व मतदारांनी आज जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित राहून तात्या आपल्याला केज अंबाजोगाई मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणूक लढायची अशा प्रकारचा संकेत आज मिळालेला आहे. आणि या कार्यक्रमाला शिवसेना नेत्या उबाठा गटाच्या सुषमाताई अंधारे येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त केलेला आहे आणि मी निवडणुकीस सज्ज झालेलो आहे.